रोज उपयोगात येणाऱ्या महत्त्वाच्या टिप्स. नंबर 1, गुडूची वनस्पती दुधामध्ये टाकून ते दूध उकळून घेतल्याने हाडांची ताकद चांगली राहण्यासाठी खूप फायदेशीर ठरते आणि रक्त शुद्ध ठेवण्यासाठीही महत्त्वाचे काम करते. नंबर 2, आहारामध्ये तिळाचा वापर केल्याने वात देखील कमी होतो. नंबर 3, मासिक पाळीच्या वेळी स्त्रियांना पोटदुखी होते. अशा वेळेस सकाळ संध्याकाळी 1 चमचा बडीशेप खाल्ल्याने पोटदुखी कमी होते. नंबर 4, दररोज 1 ग्लास गाजराचा ज्यूस पिल्याने स्मरणशक्ती वाढते. नंबर 5, हाडांची ताकद वाढवण्यासाठी अधूनमधून तिळाच्या तेल आहारामध्ये ठेवल्यास हाडांची ताकद वाढते. नंबर 6, अल्सरचा त्रास असल्याने केळीचे सेवन अवश्य करा. नंबर 7, दररोज फोडणीमध्ये मेथीची पूड टाकावी, त्यामुळे पोटाचा वात होत नाही. नंबर 8, रात्री झोपताना एक पेलाभर दुधामध्ये 1 चमचा तूप टाकून पिल्याने शौचाला सकाळी साफ होते आणि तुपामुळे मूळव्याध बरा होतो. नंबर 9, दररोज चेहऱ्यावर तिळाच्या किंवा बदामाच्या तेलाने मसाज केल्याने चेहऱ्यावरील रक्तपुरवठा चांगला होतो आणि त्यामुळे तुमची त्वचा चमकदार होते. नंबर 10, तुपात भाजलेला मखाना खाल्ल्याने वजन नियंत्रणात राहते. नंबर 11, हाडांचे आरोग्य निरोगी ठेवायचे असेल तर भाजलेला मखाना खावा. नंबर 12, ग्रीन टी चेहऱ्यावरील पिंपल्स कमी करण्यासाठी खूप फायदेशीर आहे. नंबर 13, मध एजिंग रोखण्यास मदत करते. नंबर 14, शेवग्याची पाने खाल्ल्याने रोगप्रतिकारक क्षमता मजबूत होते. नंबर 15, शेवग्याच्या पानांमुळे रक्तातील साखर पातळी नियंत्रणात ठेवण्यास मदत होते. तर ही पाने सुकून याची पावडर करावी आणि ही पावडर एका डब्यात साठवून ठेवावी आणि रोज कोमट पाण्यात मिसळून घ्यावी, याने नक्कीच फायदा होईल. नंबर 16, बीट पावडर आणि मेहंदी पावडर यांना एकत्र पाण्यात कालवून त्याची पेस्ट केसांना लावल्याने केस गळणे थांबतात आणि केसांना कलर देखील छान येतो. नंबर 17, मेथी वाटून तिची पाण्यात पेस्ट केली आणि केसांना लावली तर केस गळणे कमी होण्यास मदत होते. नंबर 18, 3 चमचा कांद्याच्या रसात 2 चमचे ॲलोवेरा जेल मिक्स करा आणि 1 चमचा ऑलिव्ह ऑइल मिसळू शकता. हे मिश्रण केसांना लावून 30 मिनिटे ठेवा, त्यानंतर शॅम्पू करा. नंबर 19, केस गळत असतील तर त्रिफळा चूर्ण रात्री झोपताना कोमट पाण्यासोबत घ्यावे. नंबर 20, आवळ्याच्या 1 चमचा रसामध्ये लिंबाचा रस मिसळून टाळूवर चांगले मसाज करा आणि अर्ध्या तासाने केस धुवा, याने केसातील कोंडा कमी होतो. नंबर 21, घशातील खवखव कमी करण्यासाठी आल्याच्या रसामध्ये मध टाकून हलके कोमट करून घ्यावे, यामुळे खोकला येणे बंद होते. नंबर 22, केसांना रक्तपुरवठा चांगला ठेवण्यासाठी शीर्षासन करा, याने केस चांगले राहतात. नंबर 23, ओट्सचे जाडसर पीठ आणि लिंबू रस, दही एकत्र करून मानेला मसाज करावा आणि अर्ध्या तासानंतर धुवून टाकावे, यामुळे मृतपेशी जातात आणि मानेचा काळपटपणा कमी होतो. नंबर 24, जांभूळ खाल्ल्याने कर्करोग टाळता येतो आणि शुगर नियंत्रणात येते. नंबर 25, केसांना मुलायम बनवण्यासाठी 3 चमचे कॅस्टर ऑइल, 3 चमचे कोकोनट ऑइल एकत्र करून केसांना 1 तासासाठी लावून ठेवा. नंतर केस धुवा. यामुळे केस दाट होऊ लागतात. नंबर 26, केस सिल्की शायनी बनवण्यासाठी केळी आणि बदाम तेलाचा मास्क तयार करा आणि हा केसांना लावून 20 मिनिटांनंतर केस धुवा. याने केस सिल्की शायनी होतात. या महत्त्वाच्या टिप्स तुम्हाला उपयोगी वाटल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अशाच नवीन टिप्स बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून आभार. धन्यवाद.